पारोळा येथे दिनांक 26 जानेवारी रोजी रविवारी सकाळी 9 वाजून 15 मिनिटात तहसीलदार अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला पुरवठा अधिकारी शिवकुमार निरगुडे, नायब तहसीलदार SP Patil, police निरीक्षक सुनील पवार, पोलीस सहाय्यक निरीक्षक शिंदे साहेब, पोलीस उपनिरीक्षक वसावे साहेब, पारोळा मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण, वनक्षेत्रपाल दसरे साहेब, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष किरण कुमार, अनुष्ठान तलाठी निशिकांत माने, ज्येष्ठ पत्रकार विश्वास चौधरी, बाळासाहेब पाटील, क्राईम वार्ताचे संपादक साहेबराव बागुल, पत्रकार देवीदास चौधरी, पत्रकार विशाल महाजन, पत्रकार बापू वाडिले, पोलीस महेश पाटील व तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी, होमगार्ड संघटना व सर्व पत्रकार उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.